Great morning guys. अशा पद्धतीने आम्ही सकाळची आता सकाळी आवरलं आहे आणि आज चाललो आहे मदूराई यासाठी. मीनाक्षी मंदिर जे आहे या ठिकाणी आहे, ते बघण्यासाठी आम्ही सर्वजण चाललेलो आहोत. सगळ्यांच्या आवरावर चालू चालू झालेले आहे. आमचे मित्र, आमचे सहकारी सोबत आहे. फास्टमध्ये आवरला आहे, सर्वजण निघालेत. तर मदूराई एक असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी भाविक भक्त आल्यानंतर त्यांच्या मनाला शांती लागते आणि खरंच एक वेगळं आगळं वेगळं देवस्थान ज्या माध्यमातून आपण सर्वजण या ठिकाणी बघताय. आपल्या सर्वांचे परमपूज्य माननीय योगी केशव बाबा चौधरी आपल्यासोबत आहे. ईश्वरजी आहेत, संदीपजी आहेत, त्याचबरोबर दीपकजी आहेत. बाबाश्री, आज नक्की कुठे जाणार आणि आजच्या दिवसाचं महत्त्व काय?
आज मदुराईला भारतातलं सगळ्यात मोठं मीनाक्षी मंदिर, मीनाक्षी मंदिराचं दर्शन घ्यायचं. मंदिरामध्ये दोन मंदिर आहेत. मीनाक्षी अम्माचं एक वेगळं मंदिर आहे, सुंदरेश्वराचं दुसरं मंदिर आहे डाव्या बाजूला. मंदिरातलं दर्शन, मंदिर फार मोठं आहे, त्याचा परिसर मोठा आहे, मूर्ती अतिशय छान आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे दक्षिण भारतामध्ये कुठेही मंदिरामध्ये लाईटचा वापर नाही. समईच्या देवामध्येच त्या मूर्ती पाहायच्या. मूर्ती असेल, महादेवाचे पिंड असेल आणि 52 पीठ जे आहेत देवीचे, त्याच्यापैकी एक पीठ आहे मीनाक्षी देवी मंदिर. मंदिर दर्शन करून आपण इथं आल्यानंतर जेवण वगैरे करणार आहे. कोणाला काही पर्चेसिंग करायचं पर्चेसिंग करतील आणि नंतर इथून दुपारी 1 वाजता ट्रेन आहे, त्या ट्रेनने आपण तिरुपतीला जाणार आहे.
ग्रेट. म्हणजे आजच्या दुपारच्या नंतर आम्ही सगळे तिरुपतीला निघतोय. तिरुपती म्हणजे एक वेगळं देवस्थान मानलं जात आहे. काय सांगा दीपकजी, कसा प्रवास झाला आहे, काय सांगता?
खूप सुंदर प्रवास आणि खूप सुंदर नियोजन झालं. आतापर्यंत चांगला आनंद घेतला, तर अजून चालू आहे.
खरं तर दिवस पटापट निघून जात आहे. संदीपजी काय सांगा? हा, यांच्याकडे हा, ओके, आमच्याबरोबर हा ईश्वरजी काय सांगाल?
खरं तर बाबांबरोबर येण्याची माझी ही पहिलीच वेळ नाही, अनेक वेळा मी बाबांबरोबर आलेलो आहे. आणि त्रिवेंद्रमला पद्मनाभम दर्शन करून त्यानंतर रामेश्वर, कोणार्क सूर्य मंदिर असं पुढं आम्ही आता प्रवास करतो आहे. आज मदुराईला मीनाक्षी मंदिरात दर्शन आम्ही करणार आहोत. पुढे बालाजी आणि असा प्रवास आमचा पुढे जाणार आहे. आतापर्यंत सर्व भाविक एकदम आनंदामध्ये इथं पर्यटनाचाही आनंद घेत आहे, दर्शन तर घेतच आहे, पर्यटनाचाही आनंद घेत आहे एकदम चांगल्या वातावरणामध्ये आणि बाबांच्या एकदम चांगल्या नियोजनामुळं सर्व भाविक भक्त एकदम चांगल्या पद्धतीने दर्शन घेऊन आणि पुढं पुढं प्रवास करत आहे.
क्या बात आहे, ग्रेट मॉर्निंग. भाऊसाहेबजी आपल्या बरोबर आहे. भाऊसाहेबजी, कसे दिवस निघून गेले, किती दिवस बाकी आहेत?
आता
7 तारखेला प्रवास सुरू केला.
योगी केशवबाबा चौधरी
आज 13 तारीख.
भाषण भाषण नाही करायचं.
यांच्या मार्गदर्शनाखाली ही भारत भ्रमण यात्रा आम्ही अनेक वर्षापासून करीत असताना आज पाचव्या सहाव्या दिवस झाला असून आता 2-4 दिवस शिल्लक राहिले असून तिरुपती बालाजी आणि जगन्नाथपुरी हे दोन ठिकाण आमचे पाहण्याचे राहिलेले आहे.
6 दिवस.
अतिशय सुंदर यात्रा सुरू आहे. धन्यवाद.
ग्रेट ग्रेट मॉर्निंग पुरी. हे दोन पर्यटन आपल्याकडं राहिलेले बाकी आहेत, आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तरी पण आज मदुराई या ठिकाणी आपण सर्वजण जात आहोत. वेगळा आनंद, वेगळा उत्साह सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच ही सर्व मंडळी आवरून गेलेले आहे. आम्ही कायमच थोडंसं लेट असतो, परंतु थेट असतो. इथं चहा घेऊया, खाण्याची पिण्याची आणि मस्त अतिशय छान आहे. सकाळी उठल्या उठल्या नाश्ता, दुपारचं जेवण भोजन, अशा पद्धतीने सर्व सर्व नियोजनबद्दल आणि आयोजनबद्दल या ठिकाणी चालत आहे. हरकत नाही आहे. चला कंटिन्यू करूया, पुढे जाऊया. Bye bye. अशा पद्धतीने सकाळचा नाश्ता सुरू झालेला आहे. चहा पाणी झाल्यानंतर सर्वजण मदुराईला या ठिकाणी निघतोय. नाश्ता आणि चहा पाणी हे सर्वात महत्त्वाचं सकाळची गोष्ट असते आणि सकाळचे उठल्या उठल्या खरं सुंदर असं नियोजन करत बाबांनी अरेंजमेंट केलेलं आहे. मित्र, या नक्की बाबांची टूर चुकू नका. धन्यवाद.